सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. एक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
वेंगुर्ले आगारात आलेल्या 5 नवीन ST गाड्यांचे महायुतीच्या वतीने आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून लोकार्पण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने वेंगुर्लेतील शिवसेना भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच ST कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मी मंजूर केलेल्या कामांची नारळ फोडायची काहींना सवय आहे असा टोलाही यावेळी दीपक केसरकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेवर लगावला आहे. पाहूयात. वेंगुर्ले ST आगाराला नवीन 5 ST गाड्या मंगळवारी 10 जूनला प्राप्त झाल्या आहेत. या गाड्यांचं आज आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम या 5 ST बस वेंगुर्ले आगाराला मिळण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल आमदार दीपक केसरकर यांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन शिवसेनेच्या राष्ट्रीय कर्मचारी सेना या वेंगुर्ले ST संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसंच यावेळी वेंगुर्ला तालुका शिवसेना, तालुका भाजप, महिला संघटना यांच्या वतीने दीपक केसरकर यांचं स्वागत करण्यात आलं. तर दीपक केसरकर यांनी ST चालक व वाहक यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मंगळवारी या STचा लोकार्पण कार्यक्रम करण्यात आला होता. यावर बोलताना आमदार केसरकर यांनी मी मंजूर केलेल्या कामांची नारळ फोडायची काहींना सवय आहे असा टोलाही लगावला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना भाजप पदाधिकारी, ST अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
कर्मचारी संघटनेने अशी मागणी केलेली होती, ज्या बॅटरी ऑपरेटेड बसेस आहेत ते इथं उंच सखल भाग असल्यामुळे चढायला थोडीशी अडचण होते, म्हणून डिझेलच्या गाड्या आम्हाला द्या. त्याप्रमाणे आज 5 डिझेल व्हेकल्स ही वेंगुर्ला ST डेपोला दिलेली आहेत. इथल्या डेपो मॅनेजरची मागणी आहे की आणि 5 गाड्या आपल्याला द्याव्या. मी निश्चितपणे सरनाईक साहेबांना भेटेन आणि त्यांना हे पूर्ण करण्या म्हणजे ही मागणी पूर्ण करण्याबद्दल बोलेन. त्याच्याचबरोबर PPP तत्वावर जे ST depot विकसित होत आहे त्याच्यामध्ये कणकवली आणि सावंतवाडी 2 डेपोचा समावेश झालेला आहे. उरलेल्या सर्व डेपोंचं कॉन्क्रिटिंग केलेलं आहे. या डेपोंची कामं नव्याने सुरू होणार असल्यामुळे तिथलं जे डांबरीकरण कुठे खड्डे वगैरे असले तर ते तात्पुरते भरून घेऊन अत्याधुनिक असे डेपो या ठिकाणी तयार करायला सांगितलेले आहेत आणि लवकरच त्या संदर्भातली मीटिंग ही मुंबईला होईल. ज्यांच्या हातात सत्ता नाही त्यांनी उगाच अशी नाटकं करण्यामध्ये काही अर्थ नसतो. कॉन्क्रिटिंग पूर्वी कधी झालेलं होतं का? आता व्यवस्थित कॉन्क्रिटिंग झालेलं आहे. थोडासा भाग शिल्लक होता कॉन्क्रिटिंगचा, तो सुद्धा मी सरनाईक साहेबांना सांगून आतमध्ये घ्यायला सांगितलेला आहे. आता मेन काम जे एकच शिल्लक आहे, जसं इथं कॉन्क्रिटिंग झालं तसं बांदा डेपोचं झालेलं आहे. मेन काम राहिलेलं आहे सावंतवाडी डेपोचं, ते लवकरच सुरू होईल. आणि त्यांना जर तिथे जाऊन नारळ फोडायचं असेल तर नारळ फोडणाऱ्या लोकांना त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सध्या त्यांना दुसरं काही काम नाही, तर त्यांना पाठवायला सांगा. त्यांना सवय आहे, मी मंजूर केलेल्या कामांचं नारळ फोडायची त्यांना सवय आहे, त्याच्यामुळे ते तिथं गेल्यामुळे उबाठाचं सुद्धा आता एकंदर शिस्त बिघडलेली असं दिसतंय.
डेपोचं नूतनीकरण पण झालं.
सेना आणि भाजप या दोघांच्याही संघटना ST मध्ये आहेत. STच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आमच्या कर्मचारी संघटनेची आहे आणि मुळात हा कार्यक्रम हा प्रशासनाचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे तो डेपो मॅनेजरनी करायचा आहे, तो संघटनांनी करायचा कार्यक्रम नाही. मुळातच संघटनांनी जे कामगारांचं हित आहे तिथं पगार चांगला मिळाला पाहिजे, सुट्ट्यांच्या संदर्भातलं, एखाद्या विम्याच्या संदर्भातले लाभ असतील, या वेगवेगळ्या मागण्या सातत्याने येत असतात. ज्या वेळेला रावते साहेब ह्याचे चेअरमन होते STचे आणि मंत्री होते, त्यावेळेला त्यांनी काही हॉस्पिटलच्या घोषणा केल्या होत्या. घोषणा केल्या परंतु पूर्ण झालेल्या नाहीत. अशा घोषणासुद्धा कर्मचाऱ्यांच्या बाबतीतल्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी वरच्यावर माझी सरनाईक साहेबांशी चर्चा असते. आणि ST हे एक वाहतुकीचं मूळ साधन आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद पडता कामा नये अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे पगार वेळेवर झाले पाहिजे याच्यासाठी शासनामार्फत पगार जी रक्कम द्यायची आहे ती दर महिन्याला जमा होते आणि याबाबत शिंदे साहेबांची आणि मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाल्यानंतर हे सुद्धा सगळं वेळेवर होईल याची मला खात्री आहे. दोघं मिळून अजितदादांशी बोलतील आणि ST कर्मचाऱ्यांचे जे न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या सगळ्यांसाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.